हाय, हॅलो, नमस्ते. मी सुवर्णा तुमचं खूप सारं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा. तर इथे माझं सकाळचं जे टिफिनला मी उत्कर्षला जे दिलं होतं ना त्या ते तुम्हाला आधी दाखवलेलं आहे. तर सकाळी मी बनवलेली होती वाटाण्याची उसळ मोडालेली आणि भात बनवला होता आणि ज्वारीच्या भाकरी बनवल्या होत्या. सकाळी उत्कर्ष बाबांना जेवून जायचं होतं म्हणून मी आपलं नाश्ता वगैरे जास्त आम्ही काही बनवत नाही, म्हणून मग सकाळीचं आपलं जेवणच असतं सकाळी. तर मी सकाळी बनवलं होतं याच्या वाटाण्याची उसळ, भाकरी आणि भात बनवला होता. उत्कर्षला डब्याला तेच दिलं होतं. तर इथे आता मी संध्याकाळचं जेवण बनवणार आहे, तेच तुमच्याबरोबर मी शेअर करत आहे. तर इथे मला आता भाजून घ्यायचे होते शेंगदाणे आणि मी डीमार्टमधून जे शेंगदाणे आणले होते दोन किलो, त्यातला एक किलो शेंगदाणा तर राहिलेला आहे. आणि उत्कर्षला ना इथे मी गवारीची भाजी पाहिल्यानंतर त्याने तो बोलला, मम्मा मला काही गवारीची भाजी खायची नाही, सकाळची जी वाटाण्याची भाजी राहिली आहे तीच दे मला, आणि भाकरी आहे जी ज्वारीची ती मला चुरून दे, भाजी गरम कर आणि चुरून मला मस्तपैकी काला करून दे, मी तोच खाणार आहे. तर मी गवार करणार होती कारण गवार त्याला आवडत नाही ना, म्हणून म्हटलं मला असू दे जे आहे ते दे, मी तेच खातो, मला गवार नाही पाहिजे. आणि कसं मी भाजी केल्याच्या नंतर जेवताना त्याला जबरदस्ती करत असते, नाही नाही खा वगैरे, मग तो खातो पण गवार खात नाही, फक्त त्यातला रस्सा रस्सा खातो. पण मग त्याला ग वाटाण्याची भाजी आवडते तर तो वाटाण्याची भाजीच खाल्ली त्याने. आणि त्याला इथं हवा होता कांदा आणि गूळ, कारण की तो पण जेवणामध्ये कांदा गूळ भरपूर खात असतो. तर इथे मी त्याला कांदा कापून दिला आणि गूळही दिला. आणि आता इथे मी शेंगदाणे वगैरे भाजून घेणार आहे. तर त्याला विचारलं, विचारत होती मी काय जेवशील का वगैरे. आता त्याला हेही विचारलं, तुला आवडली का रे सकाळची भाजी? तर तो म्हटलं हो मम्मा मला खूप आवडली. आणि इथे मी आता शेंगदाणे टाकणार आहे भाजायला, कारण की शेंगदाणे हे संपलेले आहेत माझे पहिले भाजलेले. तर आता एक आता ही एक तारीख येईलच जवळजवळ. तर दोन दोन किलो मला शेंगदाणे गेलेले आहेत साधारण एक महिना. आणि जे खोबरं होतं मी आधी भरलेलं भरपूर, तर मग ते होतं मला, पण आता खोबरंही संपत आलेलं आहे बऱ्यापैकी, एक एकच वाटी बाकी आहे. तर ह्यावेळेस किराण्यामध्ये मला खोबरंही भरावं लागणार आहे आणि शेंगदाणा पण. आता शेंगदाणा आपल्याला किराणा भरायचा टाईम येईपर्यंत साधारण संपून जातील आपले हे शेंगदाणे पण, कारण की मी शेंगदाणे चटणी वगैरे करत असते. आणि आम्ही कसं घाटावरचे असल्यामुळे आम्ही शेंगदाणा जास्त वापरतो भाजीला, खोबरं हे कमी असतं. तर काळ्या मसाल्याच्या भाज्या केल्या वगैरे तर मग खोबरं वगैरे जास्त लागतं मसाल्याच्या भाज्या केल्या तर, कांदा खोबऱ्याच्या. पण शक्यतो जास्त सुक्या भाज्या वगैरे असतील तर मग शेंगदाण्याच्या, वांगं हे मग मी कधी शेंगदाण्याचं करत असते, कोबी करत असते. अशा काही भाज्या आहेत ज्याच्यामध्ये आम्ही शेंगदाण्याचं कूट वगैरे टाकतो. तर इथे उत्कर्षला पाणी द्यायचं विसरली होती, तर उत्कर्षने मला आवाज देऊन माझ्या पाणी मागितलं, तर मग मी त्याला पाणी दिलं आणि त्याच्याशी गप्पा मारत मारत माझं जेवण चालूच होतं. तर पाहू शकता तो कांदा पण खातो इथे. काही मुलं शक्यतो आवडीने जेवत नाहीत, प्रत्येकाची मुलांची कसं आवडी वेगवेगळ्या असतात. पण उत्कर्ष ना इथे आपलं घरामध्ये जे काही बनतं ना त्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित खात असतो. त्याला असं वेगवेगळ्या बाहेरच्या चटपटीत गोष्टी लागत नाही आणि शक्यतो तोही मागत नाही. पण कधीतरी मन जरी झालं तर तो मनाला आवर घालत असतो आणि माझं सगळं ऐकत असतो, जे सांगेन ते ऐकतो. तसा तो खूप गुणी आहे. तर तो इथे सगळ्या भाज्या खातो, जसं घरामध्ये जे असतं त्या गोष्टी तो खातो. तो तसा ॲडजस्ट करणारा खूप आहे. तर पाहिलं पाहू शकता तुम्ही की सकाळचीच भाकरी होती आणि सकाळचीच भाजी होती, ती त्याने खाल्लेली आहे. आणि इथे मी आता गवार घेतलेली निवडायला. उत्कर्ष मला गवार निवडायला, उत्कर्षला अशी सीझरने कैचीने गवार निवडायला आवडत असते आणि तशी तो मला मदतही करत असतो. पण आता तो जेवत होता म्हणून म्हटलं असू दे तू जेव. मला म्हणत होता मी निवडून देतो मम्मा, तू थांब मला जेवेपर्यंत. पण मला स्वयंपाक करायचा होता. मी एकीकडे ना शेंगदाणे भाजायला टाकले होते आणि हे आपले ना डेलीचं जे रुटीन असतं ना तेच दाखवते. असं काही नसतं आमचं की एवढ्या याच्यामध्येच ह्या गोष्टी झाल्या पाहिजे किंवा सकाळी असं झालं पाहिजे संध्याकाळी. आपल्या आयुष्यामध्ये ज्या गोष्टी सुटेबल सहजरित्या होतात ना त्या गोष्टी आम्ही दाखवतो. मी एक्स्ट्रा असं काही वैयक्तिकरित्या करत नाही असं स्पेशली. जे आपल्या आयुष्यामध्ये घडणाऱ्या घटना असतात ना त्याच तुम्हाला दाखवत असते. तर इथे मी शेंगदाणा भाजायला टाकला होता बारीक गॅसवर, तर म्हटलं चला एकदा हलवून घेऊया. आणि इथे मी शेंगा आता सीझरने निवडतच निवडत निवडत आहे. याच्या आधी मी तुम्हाला सांगितलेले आहे, त्याची ती खरखर जी लागते ना ती तर मला दाताला शिवशिवते अगदी. मग पीठ मळताना जे हाताला पीठ असतं आणि सुकल्यानंतर ते असं खरखरीत होतं ना, त्याने थोडंसं मला दाताला शिवशिवल्यासारखं होतं. आता हे प्रत्येकालाच होत नसेल, मान्य आहे मला, पण माझ्या बाबतीत ते गोष्ट मला जी होते ना ती गोष्ट मी तुमच्याशी शेअर केलेली आहे. तर इथे उत्कर्ष बरोबर गप्पा मारता मारता मी आपली गवार निवडत आहे आणि उत्कर्षला सांगत आहे व्यवस्थित पुस्तकं वगैरे ठेवत जा, शाळेची पुस्तकं वेगळी, क्लासची वेगळी, तुझ्या गोष्टीची पुस्तकं वेगळी. म्हणजे कसं पुस्तकाची टापटीप व्यवस्थित दिसली ना की तुला पण आवडतं ते त्या गोष्टी व्यवस्थित वाचायला, सगळ्या गोष्टी करायला. घर छोटं असल्यामुळे ना व्यवस्थित असं सगळ्या गोष्टी ठेवता येत नाही आणि माझ्याकडे व्यवस्थित सगळं स्टोअर करण्यासाठी सगळ्या वस्तू व्यवस्थित म्हणजे सगळं टापटीप असं सगळ्या गोष्टी नाही आहेत.
तर माझ्याकडे एकच कपाट आहे जे कपड्यांनी भरलेलं असतं नेहमी, आणि मग पुस्तकं ठेवायला असं वेगळं काही नाही. आणि बेडमध्ये पण मी ना भरपैकी सामान भरलेलं आहे जे लागत नाही ते, म्हणून माझं कपाट आणि बेड हे पूर्ण भरलेले आहे. आणि दुसरा टेबल वगैरे असं काही नाही आहे उत्कर्षची बुक ठेवायला, म्हणून पुस्तकंही ह्याच कॉर्नरला नेहमी असतात, ज जेणेकरून त्याला समोर सगळं दिसावं. पण व्यवस्थित नसेल ना ठेवलेलं तर मग आपल्याला पण कंटाळा येतो. तर इथे बोलत होता, मम्मा थांब तू, मी निसू निवडू लागतो, मी जेवतो आणि मग तुला शेंगा निवडून देतो. पण म्हटलं नको तू जेव, मी घेते निवडून, मला कारण की भाजी पण करायची होती. आणि आज मी ना तसा खिरीचा पण बेत आखला होता, म्हणजे खीर करणार होती तांदळाची, कारण आई माझी खूप छान करायची, मी गावी खायची खीर ती. इकडे यांना ना रोस्टेड शेवया असतात ना, ज्या डीमार्टमध्ये अगदी बारीक भेटतात, ते त्या शेवयांची खीर खूप आवडते. पण मी गावी कसं आपलं तांदळाच्या श तांदूळ जे आहेत ना त्यांना भाजून भिजून व्यवस्थित त्याची खीर बनवतात ना वाटून. गावाला तर पाट्यावर वाटून मी बनवायची तेव्हा, आणि आई पण तशीच बनवायची, आईचंच शिकली होती मी तशी बनवायची. आता इकडे पाटा आहे पण मी शक्यतो पाटा जास्त वापरत नाही, पण मी आता लवकरच पाटा पण वापरायला काढणार आहे, कारण पाट्यावर जे वाटलेलं वाटण असतं ना त्याच्या भाज्या खूप छान होतात. तर गवार माझी निवडून झाली होती इथे. आणि ह्या गवारीमध्ये ना दोन तीन आईने पाठवून दिलेली होती ना, तर ठेवली होती मी पिशवीत, त्याच्यात ना एक दोन गवारीला थोडी बुरशी लागल्यासारखी झाली, म्हणून मी ना त्याच्यात मीठ टाकून घेतलं, जेणेकरून त्याच्यावर काही जम्स वगैरे असतील ना ते मरून जातील. आणि म्हटलं काय काही वेळ त्याच्यातच ठेवते मिठाच्या पाण्यात, आणि नंतर दोन तीन पाण्याने धुवून घेईल. आता इथे माझे कुपनाचे तांदूळ आहेत जे मी गावावरून आणलेले आहेत, आईने मला दिलेले आहेत तिकडून. तर त्यातले चार चम्मच मी तांदूळ घेतले आणि भिजून घेतले. आई ना मस्तपैकी भाजून पण घेत असते, नंतर भिजवत असते. ही प्रोसेस मी थोडी विसरलेली आहे खीर करण्याची आईची, पण आता मला जशी सुचली ना तशी मी केली, कारण मी शक्यतो तांदळाची खीर गा इकडे कधी जास्त केली नाही. म्हटलं चला ह्या पद्धतीने करून पाहू कशी होते, नाहीतर मग दुसऱ्या वेळेस आईला विचारेल मी की मला कशी खीर करायची ते तू सांग, तू कशी बनवतेस. आता थोडं विसरायला होतं मला, आता हे मला प्रत्येक व्हिडिओ सांगावं लागतं, मला थोडंसं विसरायला होतं, तर ह्या गोष्टीकडे जरा दुर्लक्ष करा. तर आणि इथे मी आता घेतलेलं आहे शेंगासाठी वाटण, कारण उत्कर्ष असाही जेवला होता, तर म्हटलं मग उत्कर्ष आता खाणार नाही ना, तर जरा थोडीशीच रश्श्याची भाजी बनवेन. तर इथे घेतली मी लसूण मिरची आणि मीठ जरा वाटून घेतलं आणि सुकं आणि बाहेर काढून ठेवलं आणि थोडेसे शेंगदाणे घेतले. आधी मी कूट करून घेतला होता, विचार होता सुक्कं करायची भाजी, पण शेंगदाण्याचं कूट करून ठेवला आणि नंतर मग असा विचार केला की म्हटलं जाऊ दे, त्याच्या बाबांना संध्याकाळी आलं ना भूक पण लागते, दिवसभर काही खात नाही ना, तर म्हटलं मग रश्श्याची भाजी असेल ना तर जरा चुरून वगैरे खातील.
आणि खीर त्यांना पण नाही जास्त आवडत, म्हणून मग म्हटलं रश्श्याचीच असू द्यात, जरा चुरून खातील ते व्यवस्थित, पोट भरेल. सुकी भाजी असेल ना तर मग पोट भरत नाही. तर मग मग शेंगदाणे घेतले वेगळे आणि मग परत मिक्सरला वाटून घेतले. आणि इथे मी ना तुम्हाला ते दाखवत होती की मी काय मसाले वापरते. आता माझं मसाल्याचा डब्बा तर मी वापरत नाही इथे, तरी मसाल्याचा डब्बा आहे माझ्याकडे, पण मी स घासून तो ठेवलेला होता आणि मसाले वगैरे काढलेले नव्हते. तर इथे म तुम्हाला दाखवत होती जे मसाले मी मसाला बनवलेला तो धना पावडर, जिरा पावडर, हळद वगैरे ते दाखवलं. आणि आता इथे मी घेतलेलं आहे कढईमध्ये तेल टाकून, जे मी तेल वापरते ते हे कोकोनटचं तेल आहे, जे कोकणातून आणलेलं आहे पाच लिटर, आणि त्याचीच मी फोडणी देते. आणि जी ह्या जी कोक खोबरेल तेलात जे वापरतो ना आपण कोकोनट ऑइल, काही त्याची वेगळी चव वगैरे लागत नाही, अशी खूप छान जेवण लागतं, चपातीलाही छान लागतं, भाजीलाही छान लागतं. मी सगळ्या गोष्टीमध्ये हेच वापरते. तर शरीरासाठी तर ते हेल्दी आहेच म्हणा, पण शरीरात थंडावा ठेवण्यासाठी पण चांगलं आहे. तर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही वापरू शकता. हे तेल माझं हे लाकडी घाण्याचंच तेल असतं. तूपही माझं ना गिरगाईचं असायचं, पण आता आपलं बजेट नाही एवढं, त्याच्यामुळे गिरगाईचं तेल परवडत नाही, सॉरी गिरगाईचं तूप परवडत नाही, सॉरी चुकून बोलली. तर तेल हे आपले लाकडी घाण्याचंच असतं. याच्या आधी मी शेंगदाणा म्हणजे मी सगळ्याच प्रकारची तेलं वापरलेली आहेत. आता फक्त रिसेंटमध्ये मी खोबरेल वापरते एवढं तुम्हाला सांगते सांगत होती. तूप हे मला आता गिरगाईचं नाही भेटत, आम्ही गावावरून आणायचो गिरगाईचं, पण आता ते आणण्याचं एवढं बजेट नसल्यामुळे ना मग नाही घेत मी तूप. तूप तर मी खूप दिवस झाले वापरलंच नव्हतं, पण ह्यावेळेस ना कधी शिरा वगैरे केला तर कुठे डाळ भात केला तर त्याच्यावर टाकून उत्कर्षला दिलं ना तर छान लागतं ते, जरा खायला डाळ भात छान लागतो खायला. म्हणून मग मी ते लोक आपली जी डेअरी आहे ना दूध डेअरी, तिथे भेटतं आठशे रुपयाचं लिटर वगैरे असं आहे. तर मी दोनशे रुपयाचं पाव लिट पाव पाव किलो की काय असं आहे, छोटीशी बरणी अशी आणलेली आहे, ते मी उत्कर्षला देत असते. तर ह्यावेळेस एक बरणी आणली, म्हटलं पाहूया कसं लागतंय वगैरे, तर होतं छान होतं. पण हे कसं हे तूप असतं ना ते जर्शा गाईंचं असतं, जर्शी गाय, तर त्या जर्शी गाईचं कसं इंजेक्शन वगैरे दिलेलं असतात, इंजेक्शन देतात त्यांना हार्मोन्सचे वगैरे दूध वाढण्यासाठी वगैरे, म्हणून ते ना तूप जरा खाऊ वाटत नाही. आणि दूधही खात खातो ना जे आपण, तेही दूध जर्शा गाईंचंच असतं, कारण की इकडे आता गावरान गाय म्हणा किंवा असं काही राही इकडे नाहीच आहे, त्याच्यामुळे काय दूध आपल्याला प्युअर भेटेल. मी तर शक्यतो दूधही जास्त वापरत नाही, पण आता उत्कर्ष बाबा बोलतात गिर गाईचं इकडे दूध भेटायला भेटेल चला, पण आता प्युअरच असेल ते कशावरून. मी आधी घ्यायची गिर गाईचं दूध, तर गिर गाईचं दूध घ्यायची ना तर ते होतं मला दोनशे रुपये, दोनशे रुपयाचं की शंभर रुपयाचं लिटर असं काहीतरी होतं. आता मला भाव आठवत नाही, त्याला झाली कोरोनाच्या आधी.
कोरोनाच्या आधी बहुतेक दोनशे रुपये लिटर असावं किंवा एक एक लिटर, सो मला एवढं कन्फर्म आता आठवत नाही, पण होतं ते ओळखीच्या ठीक ओळखीचं होतं जरा. पनवेल साईडला त्यांचं स्वतःचं गिरगाईचं प्लांट होतं आणि तिथून ते दूध यायचं. आणि आताही वाटत वाटतं कधी कधी तिथे फोन करून परत ते दूध चालू करावं, पण आता ना सध्या प बजेटच नाही आपलं महागातल्या कोणत्याही वस्तू घ्यायचं. त्यांचं तूपही काहीतरी तीन हजार रुपये लिटर त्यावेळेस होतं, आताचं भाव नाही मला माहिती. आता कसं घेतच नाही, त्याच्यामुळे विचार विचारत नाही आणि विचारण्याचा प्रश्न येत नाही, कारण बजेटच नाही आपलं. तर इथे माझी भाजीला फोडणी देऊन झालेली आहे आणि शेंगदाणा मी मिक्सरला पाणी घालून पाणी घालून तो वाटून घेतलेला आहे, त्याच्यामुळे तो तसा रस्सा दिसतो. नाही तर मी सुक्या नुसतं सुक सुक्का जो शेंगदाणाची पा ही भुकटी बनवलेली असेल ते पण टाकून करत असते सुक्की, थोडंसं ओलसर पाण्याचा शिंतोडा देऊन रश्श्याची. तर आता इथे मी खि मिक्सरचं भांडं मगाशीच धुवून ठेवलं होतं, कारण भांडं एकच आहे माझ्याकडे, त्याच्यामुळे मी ते धुवून ठेवलं होतं आधीच आणि मस्त व्यवस्थित पुसून घेतलं, म्हणजे लसणाचं त्याला सुगंध लागू नये. आणि मग इथे मी तांदूळ वाटून घेतले होते आणि मी भिजलेलेच तांदूळ तसेच वाटून घेतलेले आहेत धुवून व्यवस्थित स्वच्छ, त्याच्यामध्ये मी काहीच नाही टाकलं, तांदूळ बारीक वाटून घेतले. आणि इथे माझ्याकडे हे होतं तूप होतंच आणलेलं ते, तर मग तूप टाकलं. आणि इथे माझ्याकडे फक्त बदामच होता हा उत्कर्षला जे डब्याला वगैरे देण्यासाठी जे बदाम भरले होते मी डीमार्टवरून ना, साधावाला बदाम, कारण की मामरा बदामाची मी दूध पावडर बनवलेली आहे त्याला, तर साधा बदाम जो होता तोच मी टाकला फक्त, बाकी दुसरं असं काही नव्हतं. आणि माझ्याकडे वेलची पावडर मी बनवून ठेवलेली आहे, तेवढं बदाम आणि वेलची पावडरच होती आणि तूप होतं. तर मग मी स म्हटलं चला तूपही आहे, बदाम आहे आणि सगळंच आहे ह्यावेळेस, तर म्हटलं खीरच होऊन जाऊ द्या. तर मग आम्ही जाऊन दूध आणलं, दुकानातून दूध घेऊन आलो आणि मग नंतर विचार केला मी खीर खीर बनवायचा. पण उत्कर्ष असा आहे की उत्कर्षला खीरही आवडत नव्हती आणि गवारीची भाजी आवडत नव्हती, म्हणून त्याने असं ठरवलं की आधीच जेवून घ्यावं, म्हणजे पण प्रश्नच येणार नाही ह्या दोन्ही गोष्टी खायचा. पण नंतर त्याने खीर खाल्ली. तर इथे मी आता आधी थोडं दूध टाकून घेतलं, म्हटलं पाहूया जे तांदूळ आपण वाटून घेतलेत ना त्याच्या हिशोबाने. आता असं थोडं दूध ठेवलं तर म्हटलं जर उत्कर्षला प्यायचं ठरलं ना संध्याकाळी तर त्याला मग त्या पावडरमध्ये उकळून त्याला ते दूध प्यायला देईन. आणि इथे मी परत वरून एक चमचा टाकला आणि नंतर खीर झाल्याच्या नंतर सगळ्यात शेवटी पण परत एकदा एक चमचा तूप टाकला होता, कारण की तूप दोन दोन तीन चमचे टाकलं होतं याला खिरीला. तर इथे हलवून घेतली की मिक्स व्हावं, तरी पण पटकन जर हलवली नाही ना तर त्याची घट्ट अशी खाली हे होते, पूड तयार होते, म्हणून शक्यतो ना थोडंसं हलवत हलवतच राहायचं.
आता ही सगळ्यांनाच येते खीर बनवायला, त्याच्यामुळे वेगळं नाही सांगा काय सांगणार आपण, कारण प्रत्येकाची पद्धत वेगळी असते आणि प्रत्येकालाच माहीत असतं. तर इथे मी फक्त कसं बनवले त्या गोष्टी मी तुम्हाला शेअर करते की आम्ही आमच्या डेलीच्या आयुष्यामध्ये काय करतो, काय खातो, ह्या गोष्टी दाखवते. आवडल्या तर तुम्ही पण असं करू शकता आणि खाऊ शकता. त्याची टेस्ट वगैरे कशी लागते हे तुम्ही पाहू शकता. मी माझ्या पद्धतीने आम्ही जसं करतो आणि ज्या वस्तू घरामध्ये असतात त्याच कसं ॲडजस्ट करतो ह्या गोष्टी मी दाखवत असते. तर आता इथे झाली आहे ती घट्ट खीर. मग असं वाटलं की आता खीर ख घट्ट झाली, कारण ते तांदूळ शिजल्याच्या नंतर मला तर तेवढं दुधामध्ये थोडं मी पाणी पण टाकलं होतं, पण तेवढ्या दुधामध्ये ती घट्ट झाली. मग नंतर म्हटलं चला खिरीमध्येच दूध टाकते पूर्ण, मग उत्कर्षला नंतर परत आणता येईल तर आणता येईल म्हणून मग मी ते सगळं दूध टाकून दिलं. पण नंतर मग व्यवस्थित झाली त्याची, व्यवस्थित पातळ झाली, एकदम पातळ नाही आणि एकदम घट्ट नाही अशी झाली ती खीर. आणि इथे साखर विरघळली नव्हती, ती साखर विरघळायला मी तशीच ठेवली. आणि म्हटलं आणि मग नंतर ना थोडंसं असं वाटलं वेलची पूड पावडर कमी पडली, तर नंतर मग याच्यावर मी थोडीशी वेलची पावडर पण टाकली नंतर, आणि थोडंसं परत एक चमचा तूपही टाकलं होतं. खीर खूप छान झाली होती. वरून पाहू शकता तुम्ही तूप आणि वेलची पावडर परत ॲड केली, कारण की शूट करताना ना कॅमेरा धरायला कोणी नसतं ना, तर मला दोन्ही गोष्टी करायला जमत नाही. आणि त्याच्यामुळे मग मी एकदा कॅमेरा धरणार, एकदा घेणार. इथे माझी भाजी करून झाली आणि घट्ट झाली, तर मी गॅसही बंद करून टाकला आणि तुम्हाला दाखवत होती. उत्कर्ष बाबांना गवार आवडते, चुरून आवडते. ज्वारीची भाकरी असो, बाजरीची भाकरी असो, नाचणीची भाकरी असो, त्यांना त्या गोष्टी आवडतात. आणि शक्यतो मी ना आता आपलं चपाती खाणं थोडंसं टाळतेच, आपलं भाकरी वगैरे जास्त असतात. आता खीर करायची होती म्हणून मी चपात्या केल्या, म्हटलं चला. आणि पुरी वगैरे पण शक्यतो माझ्याकडे जास्त त तळणीचे पदार्थ शक्यतो माझ्याकडे फार कमी असतात. तर आता इथे खीर झाली होती आणि मी खीर ना काढून घेतली दुसऱ्या पातेल्यामध्ये, कारण की ते पितळीचं भांडं होतं आणि त्याची कलाई जरा आतून गेलेली आहे ना, म्हणून म्हटलं जास्त वेळ त्याच्यात ठेवायला नको, म्हणून मग स्टीलच्या भांड्यात काढून घेतलं आणि भाजी पण काढून घेतली आणि मग एक साईडला ठेवून दिली, कारण की गॅसच्या ते ओट्यावर खूप पसारा होतो आणि बाहेर पाहू शकता मस्त असं पाऊस पडत होता, पाणी पण साचलेलं आहे. नुकताच पाऊस थोडासा कमी झाला होता, कारण खूप सारा पाऊस चालू झाला ना की मग इथे असं पाणी वगैरे साचतं, पण हळूहळू हे पाणी पण निघून जातं. आणि इथे मी पीठ मस्त मळून घेतलं आणि त्याचे उंडे करून घेतले. आणि आम्हाला जेवढ्या चपात्या, आणि आमचं कसं तीनच फॅमिली, तिघच मेंबर असल्यामुळे चपात्याही मला अशा काही खूप लागत नाही आणि भाकरी अशा काही खूप लागत नाही. अगदी दोन तीन भाकरी केल्या तरी म होऊन जातं, जास्तीत जास्त चार भाकरी खूप होऊन जातात जर बारीक केल्या तर. चपात्या पण तीन तीन चपात्या धरलं किंवा दोन अडीच तीन म्हणजे दोघांच्या सहा जरी पकडलं तर उत्कर्षा दोन असतात.
आणि डाळ भात असेल ना तर मग एवढं होऊन जातं. माझी चपाती कधी मोठी असते कधी छोटी असते, कारण ह्या दोघांना छोट्या चपात्या आवडतात, मला मोठी चपाती चालून जाते. आणि आता मी इथे घेतलं होतं ताट बनवायला, म्हटलं चला मी काय बनवलं याचं ताट करूनच तुम्हाला दाखवावं, म्हणजे तुम्हालाही कळेल की आज मी काय जेवण बनवलं होतं. तर ते नुसतं तसं दाखवलं तर ते एक वेगवेगळं दिसतं, पण पूर्ण ताट करून दाखवावं म्हटलं. नाही ते तुम्हाला दाखवलं की मी जे आमचे हेच गहू ना आईच्या घरचे आहेत, मस्त आहे, चपाती अशी मऊ लुसलुसीत होते आणि मस्त राहते अशी, खाताना असं कंटाळा येत नाही आणि चवीला पण छान लागतात चपात्या या. तर हे गहू माझ्या आईच्या घरचे आणि याच्या वय उत्कर्षा बाबांचं ताट करून घेतलं, उत्कर्षा बाबांचं ताट करून घेतलं. त्याचबरोबर म्हटलं तर उत्कर्ष ना त्याच्या पप्पांबरोबर जेवायला जर बसेल ना तर तो काहीतरी खाईल तरी, म्हणून मग म्हटलं त्याला छोटंसं ताट करते आणि तो जेवेल मग त्याच्या बाबांबरोबर, म्हणून दोघांचं ताट केलं आणि म्हटलं त्याला तू पण बस. आणि हा छोटासा प्याला ना पाणी प्यायचा त्याचा आवडता प्याला आहे, आहे तो मोठा झालाय पण तो लहानपणी ह्याच प्याल्याने पाणी प्यायचा, म्हणून त्याला तो प्याला दिला. आणि तर आजच्या व्लॉगमध्ये मी जे काही तुमच्याबरोबर शेअर केलं ते तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट करून नक्की सांगा. आवडलं असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका आणि अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला जरूर भेटतील.